नमस्कार, मी Mukund Karnik. तुमचं माझ्या कवितांच्या दालनात आज स्वागत करतो आहे ते माझ्या एका धुंद कवितेनं. धुंद नशिल्या झोपेतून उठवायचा प्रयत्न करीत असलेल्या प्रियतमेला मिठीत घेऊन प्रियकर विनवतो आहे की अजून जरा झोपू दे, जागा नको करू, रात्रीच्या मद्याची धुंदी मला इतक्यात उतरू द्यायची नाही आहे. त्याची ही आर्जव मदहोशी या कवितेतून. जागे नको करुना स्वप्नात राहू दे, धुंदीत वारुणीच्या ही रात जाऊ दे, ही रात जाऊ दे. अधरातली तुझ्या दे मदिरा अजून थोडी, अधरातली तुझ्या दे मदिरा अजून थोडी, प्याल्यातल्या सुरेला येते तिची न गोडी. हा मखमली करांचा काढू नकोस विळखा, झुलपात रेशमिया गुंतून राहू दे, गुंतून राहू दे. धुंदीत वारुणीच्या ही रात जाऊ दे, ही रात जाऊ दे. हळुवार चुंबुनिया उघडवू नकोस डोळे, हळुवार चुंबुनिया उघडवू नकोस डोळे, प्रतिबिंब तव मुखाचे मी बंद त्यात केले, राणी तुझ्या मिठीने उबदार या निशेची जादू भरी खुमारी वाढून राहू दे, वाढून राहू दे. धुंदीत वारुणीच्या ही रात जाऊ दे, ही रात जाऊ दे. गातील पाखरे गे जेव्हा पहाट गाणी, गातील पाखरे गे जेव्हा पहाट गाणी, अन दीप चांदण्यांचे मंदावतील राणी, उमलून या कळ्यांची.
होतील फुले तेव्हा झुळके सगंध त्यांचा घेऊन येऊ दे, घेऊन येऊ दे. धुंदीत वारुणीच्या ही रात जाऊ दे, ही रात जाऊ दे. जागे नको करुना स्वप्नात राहू दे. धुंदीत वारुणीच्या ही रात जाऊ दे, ही रात जाऊ दे. नमस्कार.